खांडबारा येथील डॉक्टराची तडकाफडकी बदली, नवापूर एक्सप्रेस न्यूज इम्पॅक्ट. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयात धक्कादायक प्रकार समोर आला होता. यात नशेत असलेला डॉक्टर रुग्णांवर उपचार करत असल्यावरून रुग्णाचे नातेवाईक व डॉक्टर यांच्यात वाद झाला होता. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकारामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं बोललं जात होतं. दरम्यान खांडबारा ग्रामीण रुग्णालयात संबंधित डॉक्टर नशेत उपचार करत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला होता. दरम्यान सदर प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाला असताना याबाबत नवापूर एक्सप्रेस न्यूजने बातमी प्रसारित केली होती. या प्रकरणी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित नवापूर यांच्याशी फोनवर संपर्क केला असता त्यांनी या संपूर्ण घटनेबाबत स्पष्टीकरण दिलं असून संबंधित डॉक्टरची मोलगी ग्रामीण रुग्णालय येथे बदली करण्यात आली आहे अशी माहिती दिली आहे. आरोग्य यंत्रणेकडून डॉक्टरने व्यसन केलं नसल्याचं स्पष्ट केलं आहे. संबंधित डॉक्टरांची मोलगी ग्रामीण रुग्णालयात तात्काळ बदली करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.